गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो. आपला मराठी विषयाचा दोन मेणबत्त्या हा पाठ सुरू आहे. आपण या पाठाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाठाची पार्श्वभूमी समजून घेतली, तसेच पाठपरिचय देखील समजून घेतला किंवा अभ्यासून घेतला. आज विद्यार्थ्यांनो पाठाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्हाला पान क्रमांक 40 काढावायचा आहे. बघा, मी सुरुवात करतो पाठाला. <clears throat> स्वाक्षरी घेण्याकरिता म्हणून माझ्याकडे त्या दिवशी आलेल्या त्या मुलाने मला खरोखरच मोठ्या पेचात टाकले. बघा, इथं वाक्य काय, स्वाक्षरी म्हणजे साईन घेण्यासाठी एक मुलगा आला आणि त्या मुलाने एका पेचात टाकले म्हणजे गोंधळात टाकले, असं इथं त्यांचं म्हणणं आहे. स्वाक्षरी द्यावी स्वाक्षरी आणि एकदा मोकळी व्हावी म्हणून त्याच्या हातातले पुस्तक घेऊन मी सही करणार. तो एकदम म्हणाला, छे छे, मला नुसती स्वाक्षरी नको, माझा एक प्रश्न आहे आणि त्याला उत्तर म्हणून 5-6 ओळी लिहून नंतर तुम्ही सही केली पाहिजे. बघा, जेव्हा लेखकाकडे एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीने लेखकाला स्वाक्षरी मागितली तेव्हा लेखकाला मोठं आश्चर्य वाटलं, कारण की तो व्यक्ती लेखकाला स्वाक्षरीसोबत दुसरं काही मागत होता. तो व्यक्ती काय म्हणाला, लेखक म्हणाले मी साईन तर करणार, मी सही करणार, मी स्वाक्षरी करणार, पण तो व्यक्ती काय म्हणाला, छे छे, मला नुसती स्वाक्षरी नको, एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. लेखक काय म्हणतात बघा, कसला प्रश्न? मी म्हणालो, मनुष्याच्या आयुष्यातला अत्यंत सुखाचा क्षण कोणता? तो पोरगा गंभीरपणे उद्गारला. बघा, लेखक जेव्हा म्हणाले त्या मुलाला की कसला प्रश्न विचारायचा आहे तुला, तेव्हा तो मुलगा काय म्हणाला, मनुष्याच्या आयुष्यातला अत्यंत सुखाचा क्षण कोणता, म्हणजे आपल्या जीवनातला सुखाचा क्षण कोणता, सुखाचा इव्हेंट कोणता, असा तो मुलगा गंभीरपणे उद्गारला. 5 ओळीचं उत्तर, पोरगा गंभीरपणे म्हणतो, या प्रश्नाला एक 4-5 ओळीचं उत्तर लिहा आणि नंतर सही करा. आता तो मुलगा काय म्हणाला की मी जे प्रश्न विचारला, मी जो तुम्हाला प्रश्न विचारला त्या प्रश्नाला तुम्ही 4-5 ओळीचं उत्तर लिहायचं आणि नंतर तुम्ही सही करायची. त्याचा प्रश्न ऐकून मी थक्कच झालो. मी म्हणालो, अरे बाबा, ज्या प्रश्नाचं उत्तर देताना मोठमोठ्या तत्त्वज्ञानांच्या सुद्धा नाकी नऊ आले, त्या प्रश्नाचं उत्तर तू माझ्याकडे मागतोस. बघा, लेखक त्याचा प्रश्न ऐकून थक्क झाले, दंग झाले, गोंधळून गेले आणि लेखक काय म्हणाले, अरे बाबा, ज्या प्रश्नाचं उत्तर देताना मोठमोठ्या तत्त्वज्ञानांच्या नाकी नऊ आले, म्हणजे जे काही मोठमोठाले तत्त्वज्ञ होऊन गेले, मोठमोठाले आपले विचारवंत होऊन गेले, मोठमोठाले व्यक्ती होऊन गेले, त्यांनासुद्धा या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. प्रश्नाचं उत्तर म्हणजे कोणता प्रश्न होता की मनुष्याच्या आयुष्यातला सर्वात अत्यंत सुखाचा क्षण कोणता, त्यांच्यासुद्धा नाकी नऊ आले, म्हणजे ते लोकसुद्धा या प्रश्नाचं उत्तर देऊ शकले नाही आणि त्या प्रश्नाचं उत्तर तू माझ्याकडे मागतोस, असं लेखक त्या मुलाला म्हणाले.
काय वेड लागलाय तुला? मला नाही काही उत्तर देता येत या प्रश्नाचं, पाहिजे तर सही घे आणि जा. बघा, लेखक काय म्हणाले तुला, त्या मुलाला, की तू जो प्रश्न विचारला ना मला, त्या प्रश्नाचं मला उत्तर देता येत नाही, कारण त्या प्रश्नाचं उत्तर देता देता बऱ्याच लोकांच्या नाकी नऊ आले आहेत, बरेच लोक परेशानसुद्धा झाले आहेत. तुला सही घ्यायची असली तर घे, नाहीतर तू जाऊ शकतो, असं लेखक त्या मुलाला म्हणाले. बघा, लेखक आहेत आणि तो मुलगा लेखकाकडे साईन घेण्यासाठी आला आहे, स्वाक्षरी घेण्यासाठी आला आहे आणि त्यांच्या दोघांतही चर्चा चालू आहे. ओके. तत्वज्ञानांची मत मला नको आहेत, तो म्हणाला, तुमच्यासारख्या लोकांचीच हवी आहेत. तुम्हाला काय वाटते ते लिहा. ही पहा, पुष्कळ लोकांची या प्रश्नाची उत्तर लिहिली आहेत. बघा, तो मुलगा काय म्हणाला, मला तत्वज्ञानाची मतं नको आहेत, त्यांच्या मनामध्ये काय आहे सुखाबद्दल वाक्य मला माहीत नाही, पण तुमच्या मनामध्ये काय आहे, तुमच्यासारख्या लोकांचीच मला उत्तर हवी आहेत, तुम्हाला काय वाटते ते लिहा. बरंच बघा, मी बऱ्याच पुष्कळ लोकांच्या याच्यावर सही आणल्या आहेत, स्वाक्षरी आणल्या आहेत, त्यांनी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर लिहिले आहेत, मला केवळ तुमच्याकडून या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, असा तो मुलगा लेखकांना म्हणाला. मी नाही त्यांच्या इतका शहाणा. मी त्रासून म्हणालो, मला खरंच काही सुचत नाही. काय थट्टा आहे, काय आहे, असा प्रश्नाचं ताबडतोब उत्तर द्यायचं म्हणजे. बघा, लेखक काय म्हणाले त्या मुलाला की काय थट्टा लावलीस तू, कारण की अशा एका प्रश्नाचं उत्तर की ज्या प्रश्नाचं उत्तर अनेक तत्वज्ञानांना, तत्वज्ञानी लोकांना किंवा विचारवंतांना, महान थोर अशा लेखकांना आलं नाही आणि त्या प्रश्नाचं उत्तर तू माझ्याकडे मागतोस, या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही आणि मी इतका शहाणा देखील नाही, असं लेखक त्या मुलाला म्हणाले. मला खरंच काही सुचत नाही, थट्टा आहे काय, अशा प्रश्नाचं उत्तर ताबडतोब द्यायचं म्हणजे की अशा प्रश्नाचं उत्तर की ज्या प्रश्नाचं उत्तर अनेक लोक देऊ शकले नाही, ताबडतोब देणं अवघड आहे, कठीण आहे, असे लेखक त्या छोट्या मुलाला म्हणाले. आत्ताच देऊ नका, तो काकुळतीस येऊन म्हणाला, ही चोपडी इथंच राहू द्या. तर मुलगा काय म्हणाला लेखकांना, मला आत्ताच त्या प्रश्नाचं उत्तर नको आहे. तो मुलगा काकुळतीस आला म्हणजे विनंती करू लागला लेखकाला, आणि ती चोपडी म्हणजे ती वही किंवा तो रजिस्टर त्या मुलाने तिथं ठेवा असं लेखकाला म्हणाले. येतो मी, परवा येतो, तुम्ही सांगाल तेव्हा येतो. तो मुलगा काय म्हणाला, मी परवा येतो आणि तुम्ही सांगाल तेव्हा मी येईल, पण मला या प्रश्नाचं उत्तर नक्की तुमच्याकडून हवं आहे. त्या हुशार छोकऱ्याच्या पाणीदार डोळ्यात इतकी कळकळ दिसत होती की मला नाही म्हणवेना. बरं बरं ठेवून दे ती चोपडी इथं, मी म्हणालो, आणि ये उद्या परवा. बघा, लेखक काय म्हणाले त्या मुलाला की त्या मुलाच्या मनात एवढं तेज होतं, मुलाच्या डोळ्यात एवढं तेज होतं, एवढे डोळे पाणीदार होते आणि खरोखरच त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे जाणून घ्यायची इच्छा त्या मुलाच्या मनामध्ये होती. त्यामुळं लेखक देखील शेवटी त्या मुलापुढे झुकले आणि त्या मुलाला म्हणाले की ठीक आहे, तुझं रजिस्टर इथंच ठेव, मी दोन आणि उद्याला परवाला ये, मी त्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. तो प्रश्न कोणता होता मुलांना? की मनुष्याच्या आयुष्यातला अत्यंत सुखाचा क्षण कोणता? बघा, हा प्रश्न होता. हा प्रश्न त्या मुलाने लेखकाला विचारला होता. आपला पाठ कोणता सुरू आहे? दोन मेणबत्त्या. ओके विद्यार्थ्यांना, तुम्हाला हा पाठ पूर्णपणे वाचून घ्यायचा आहे. या पाठात काही अडचण असेल तर मला तुम्ही मेसेज करू शकता. ओके, यानंतरचा पाठ आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायचा आहे. Thank you.